नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मटण रस्सा. मटण रस्सा बनवण्यासाठी मटण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद घालून ते मिक्स करून एक 10 मिनटं मॅरिनेट व्हायला ठेवायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मटण मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण कुकरमध्ये तेल घालून कांदा घालून तो चांगला भाजून घ्यायचा आहे. आता कांदा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये मॅरिनेट झालेलं मटण घालून परतून घ्यायचं आहे. मटण परतवलेलं आहे आणि ते चांगलं गरम झालेलं आहे. गरम झाले की त्याच्यात गरम पाणी घालून कुकरला शिट्ट्या यायला ठेवायचं आहे. आता मटण शिजलेलं आहे. आता आपण बनवून घेऊ रस्सा. भांड्यामध्ये तेल घालून कांदा चांगला भाजून त्याच्यामध्ये घरगुती वाटण घालून त्याच्यात तिखट, मीठ, हळद घालून चांगला परतवून घ्यायचा आहे मसाला तेल सुटेपर्यंत. मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यात मटणाचा रस्सा आता तो ओतून घ्यायचा आहे आणि वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि उकळी यायला एक 5 मिनटं ठेवायचं आहे. मस्तपैकी आता असा मटण रस्सा बनवून तयार आहे.